इयत्ता तिसरी, विषय मराठी, घटक आम्ही बातमी वाचतो, क्षेत्र मौखिक भाषा विकास, अध्ययन निष्पत्ती. विविध उद्देशांसाठी, मत व्यक्त करण्यासाठी, प्रश्न विचारण्यासाठी शालेय भाषेचा वापर करतो. आपल्या आसपास घडणाऱ्या, ऐकलेल्या व पाहिलेल्या गोष्टींचा संबंध जोडून त्याबाबत गप्पागोष्टी करणे. नमस्कार बालमित्रांनो, आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनांची माहिती आपल्याला वर्तमानपत्रातील वेगवेगळ्या बातम्यांमधून समजते. आज आपण अशाच एका बातमीचे वाचन करणार आहोत.
आम्ही बातमी वाचतो. वाचा. मुसळधार पावसाने वरोरा जलमय. वरोरा, तारीख 8, आमच्या बातमीदाराकडून. काल दुपारी झालेल्या मुसळधार पावसाने संपूर्ण वरोरा परिसर जलमय झाला. दुपारी 4च्या सुमारास पाऊस सुरू झाला. सुरुवातीला बुरबुर पाऊस होता. 5 वाजेपर्यंत पावसाचा जोर इतका वाढला की बस स्थानकाचा परिसर, चंद्रपूर रस्ता, शिक्षक वसाहत या सर्व भागात तुडुंब पाणी भरले. संपूर्ण जुलै महिना कोरडा गेल्यामुळे वरोरेकर पावसाची वाट पाहत होते. आज पाऊस येईल असा अंदाज नव्हता. त्यामुळे छत्र्या, रेनकोट, बारदाने घरीच ठेवून कामावर गेलेले लोक, शाळेत गेलेली मुले आपापल्या ठिकाणी अडकून पडली होती. सायंकाळी 6:30 वाजता पावसाचा जोर ओसरल्यावर लोक घरी परतू लागले. वरोरा तालुक्यात इतका पाऊस असताना शेजारचा भद्रावती तालुका व चंद्रपूर जिल्ह्याचा इतर भाग कोरडाच राहिल्याचे समजते. उद्या दुपारपर्यंत संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. स्वाध्याय. उत्तरे लिहा. बातमी कशाविषयीची आहे? बातमी पावसाविषयीची आहे. बातमीचे शीर्षक काय आहे? बातमीचे शीर्षक मुसळधार पावसाने वरोरा जलमय असे आहे. शीर्षकावरून तुम्हाला काय कळले? शीर्षकावरून आम्हाला असे समजले की वरोऱ्यामध्ये भरपूर पाऊस लागला आहे. वरोऱ्यामध्ये कोणकोणत्या भागात पाणी साचले? वरोऱ्यामध्ये बस स्थानकाचा परिसर, चंद्रपूर रस्ता, शिक्षक वसाहत या भागांमध्ये पाणी साचले. वरोरा तालुका कोणत्या जिल्ह्यात आहे ते बातमीतल्या कोणत्या वाक्यावरून समजते?
वरोरा तालुका चंद्रपूर जिल्ह्यात आहे. ते बातमीतल्या उद्या दुपारपर्यंत संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे या वाक्यावरून समजते. ही बातमी कोणत्या महिन्यातील आहे? ते कसे ठरवले? ही बातमी ऑगस्ट महिन्यातील आहे. संपूर्ण जुलै महिना कोरडा गेल्यामुळे वरोरेकर पावसाची वाट पाहत होते या वाक्यावरून ते ठरवले. वरील बातमीतील जोडाक्षर असणारे शब्द शोधा, लिहा, त्यातील जोडाक्षरे अधोरेखित करा. आमच्या, झालेल्या, संपूर्ण, 4च्या वाजेपर्यंत, बस स्थानकाचा, चंद्रपूर, रस्ता, सर्व, गेल्यामुळे, नव्हता, त्यामुळे, छत्र्या, आपापल्या, ओसरल्यावर, तालुक्यात, भद्रावती, चंद्रपूर जिल्ह्याचा, राहिल्याचे, उद्या दुपारपर्यंत जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पडण्याची शक्यता खात्याने वर्तवली.